बातमी नगरच्या राजकीय वर्तुळातली. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर सुजय विखे पाटलांनी अहमदनगर जिल्ह्यातील 40 मतदान केंद्रांवर संशय घेत आक्षेप नोंदवलाय. मतदान केंद्रांवरील ईव्हीएम, व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणीही त्यांनी केली. हीच मागणी आयोगानं आता मान्य केली आणि त्यामुळे लंकेंच्या खासदारकीचं काय असा सवाल उपस्थित होतोय. बघूया. लंकेंची खासदारकी धोक्यात, विखेंच्या मागणीला आयोगाचा हिरवा कंदील, उमेदवारांसमोर होणार मॉकपोल. Ahmadnagar Loksabha निवडणुकीत महायुतीचे पराभूत उमेदवार सुजय विखे पाटील यांनी ईव्हीएमच्या पडताळणीची मागणी केली होती. ही मागणी मान्य करण्यात आल्यानं आता खासदार निलेश लंकेंचं टेन्शन वाढलंय. सुजय विखे पाटील यांनी केलेल्या मागणीनुसार ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी होणार आहे. या पडताळणीत काही उलटफेर झाल्यास लंकेंची खासदारकी धोक्यात येणार का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान ही मोजणी आणि पडताळणी कशा पद्धतीनं होणार आहे जाणून घेऊ. ईव्हीएम बनवलेल्या कंपनीचे अधिकारी मशीनची तांत्रिक तपासणी करतील. आक्षेप घेतलेल्या 40 मतदान यंत्रांची मेमरी रिकामी केली जाईल. यानंतर व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम मशीनवरील मतांची पडताळणी होईल. एका मशीनमध्ये प्रत्येकी 1 ते 1400 मतं टाकता येतील. ही संपूर्ण प्रक्रिया सीसीटीव्हीच्या देखरेखीखाली पार पडेल. अहमदनगरचं राजकारण नेहमीच विखे घराण्याभोवती राहिलंय. भाजपनं राधाकृष्ण विखे पाटलांना गळाला लावलं. त्यानंतर भाजपच्याच तिकिटावर 2019 मध्ये सुजय विखे पहिल्यांदा खासदार झाले. मात्र या निवडणुकीत त्यांचा 28,929 मतांनी पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश लंकेंनी पराभव केला होता. त्यानंतर विखेंनी 40 मतदान केंद्रावरील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची पडताळणी करण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडे अर्ज दाखल केला. नेमक्या कोणत्या मतदान केंद्रावरील पडताळणीची मागणी विखेंनी केली आहे, पाहूया. यात Ahmadnagar Loksabha मतदारसंघातील श्रीगोंदा येथील 10, पारनेरमधील 10, नगरमधील 5, शेवगाव पाथर्डीतली 5, कर्जत जामखेडमधील 5, राहुरी येथील 5 अशा 40 केंद्रांवरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी करण्यात आली.
रिकाउंटिंग मशीन करण्यासंदर्भात अर्ज दिला ना, तोच तसा एक राजकारणातला बालिशपणा मला पाहायला मिळाला.
नगरच्या राजकारणात या घटनेनं मोठा ट्विस्ट आलाय. ईव्हीएम पडताळणीत काय निकाल समोर येतो त्यावर दोघांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. त्यात 1991ची पुनरावृत्ती होते की यंदा लंकेंची खासदारकी धोक्यात येणार याचीच उत्सुकता आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.